नमस्कार मित्रांनो, प्रयोगाचे नाव ध्वनीचे प्रसारण आणि माध्यम.
उद्देश.
ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते हे सिद्ध या प्रयोगासाठी आपल्याला लागणार आहे बारा व्होल्ट डी सी सप्लाय करणारा एलिमिनेटर, विद्युत घंटा, हवा बंद करण्यासाठी बूच ज्याला तारा जोडलेल्या आहेत, काचेची हंडी, गोलाकार तबकडी ज्याला निर्वात पंप नळीने जोडलेला आहे.
करणे.
काचेच्या हंडीतील हवा बाहेर जाऊ नये म्हणून बुचाभोवती आणि हंडीच्या तळाच्या गोलाकार भागावर सिलिकॉन ग्रीस लावावे. काचेच्या हंडीला लावलेल्या हवाबंद बुचाला असलेल्या तारांना एक विद्युत घंटा अडकवा. काचेची हंडी निर्वात पंपास जोडलेली नळी असलेल्या गोलाकार तबकडीवर ठेवा. एलिमिनेटरच्या तारा जोडून विद्युत घंटेचा विद्युत परिपथ पूर्ण करा. इथे बारा व्होल्टचा विद्युत प्रवाह आपण वापरत आहोत. घंटेचा आवाज ऐका. आता आपण निर्वात पंप बंद ठेवला आहे. निर्वात पंप सुरू करून हंडीतील हवा बाहेर खेचण्याचा प्रयत्न करा. निर्वात पंप बंद करा. पुन्हा निर्वात पंप सुरू करा आणि हंडीतील हवा बाहेर खेचण्याचा प्रयत्न करा. ही क्रिया सात ते आठ वेळा करा. आवाजाच्या तीव्रतेमध्ये काय फरक पडतो त्याची नोंद घ्या. जेव्हा हंडीतील जास्तीत जास्त हवा बाहेर काढली जाते तेव्हा घंटेचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. आपण हंडी पूर्ण निर्वात करू शकत नाही, फक्त त्यातली हवा काही प्रमाणात बाहेर काढू शकतो. निरीक्षण. निर्वात पंप चालू केला नसताना हंडीतील घंटेचा आवाज हंडीच्या बाहेर नीट ऐकू येतो. हंडीतील हवेचे प्रमाण जसे जसे कमी होत जाते तसतशी विद्युत घंटेच्या आवाजाची तीव्रताही कमी कमी होत जाते. एका विशिष्ट वेळी घंटेचा आवाज ऐकू येणे बंद होते. त्यावेळी विद्युत घंटेचा टोल घंटेवर आपटताना दिसतो, मात्र निर्माण होणारा आवाज ऐकू येत नाही.
निष्कर्ष, जेव्हा हंडीमध्ये हवा असते तेव्हा घंटेद्वारे निर्माण झालेला ध्वनी हंडीच्या भिंतींपर्यंत पोहोचतो, काचेतून पलीकडे प्रवास करतो आणि आपण तो आवाज ऐकू शकतो, कारण या स्थितीमध्ये
हवा हे माध्यम उपलब्ध आहे.
जेव्हा हंडीमधील हवा काढून टाकली जाते तेव्हा घंटेद्वारे निर्माण होणारा ध्वनी हंडीपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण आता तिथे निर्वात पोकळी आहे. यावरून असे स्पष्ट होते की ध्वनी तरंग निर्वातातून प्रवास करू शकत नाहीत, म्हणजेच ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते हे सिद्ध होते.